नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी अंडा बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून आता एक तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवते.
इथे मी अंडी उकडण्यासाठी ठेवलेली आहे.
भात शिजण्यासाठी इथे छान असं मी पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये. अंडी इथे छान अशी बॉईल करून मी घेतलेली आहे आणि इथे कांदा पण असा स्लाइस करून घेतलेला आहे. मी या ठिकाणी चारच अंडी घेतलेली आहे आणि असे मी थोडे थोडे कट करते अंड्यांना, कारण ते फुटू नये, तेलामध्ये टाकल्यानंतर ते फुटतात आणि असे जर केले तर छान असा मसाला आतमध्ये पूर्ण अंड्यांमध्ये जातो. इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर अंडी तळून घ्यायची आहेत. हळद आणि लाल तिखट छान असं तेलात परतवून घ्यायचं, त्यामध्ये सोडायचे. अंडी इथे मी काढून घेते. याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि आता कांदा तळून घ्यायचा. त्यामध्ये चार मोठे मोठे कांदे मी घेतलेले होते. फ्राय केलेला कांदा मी इथे काढून घेतलेला आहे. इथे मी झाकण काढून घेते. आणि अख्खा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे आणि लिंबू पिळते, थोडीशी कोथिंबीर पाण्यामध्ये मी मीठ टाकते.
घालते.
तर दोन चमचे मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. पाणी पण इथे छान असं उकळलेलं आहे. तर मी आता तांदूळ टाकते त्यामध्ये. या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे. तर दही एक मोठी वाटी मी घेतलेला आहे. दोन टोमॅटो घेतलेत आणि टोमॅटोची छान अशी प्युरी बनवून घेतलेली आहे. इथं आलं लसूण घेतलं मिक्सरला बारीक करून. तर आता मी घेते एक चमच धण्याची पावडर, दोन चम्मच लाल तिखट, हळद घेतली पाव आणि अर्धा चम्मच गरम मसाला. छान असं दह्यामध्ये फेटून घ्यायचं. मसाले मी दह्यामध्ये छान असे मिक्स करून घेतलेले आहे.
याच तेलामध्ये इथे भात पण नव्वद टक्के शिजलेला आहे.
मी आलं लसूण घालते.
आता मी गॅस बंद करते आणि सर्व पाणी भाताचं काढून टाकते.
इथे घालते मी टोमॅटोची प्युरी, दही आणि मसाले हे आता आपण यामध्ये घालून घेऊया. ते छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकते मी. इथे अंडी घालते कढईमध्ये. थोडंसं इथे मी पाणी टाकते. बिर्याणी मसाला घेतलेला आहे, बिर्याणी मसाला घालूया. थोडीशी मी वरून कोथिंबीर घालते. छान अशी इथे ग्रेव्ही आपली झालेली आहे. भात पण इथे छान असा मोकळा असा सुटसुटीत झालेला आहे. या ठिकाणी मी लेहर लावून घेते. छान अशा मी लेहर लावून घेतलेले आहे. सर्व मी अंड्याची ग्रेव्ही त्यामध्ये घातली. इथे मी दुधामध्ये थोडासा फूड कलर घातला येल्लो, तर आता तो घालते इथे. अर्धा चमचा मी साजूक तूप घेतलेला आहे, तर ते सुद्धा घालूया इथे. यावर आता झाकण ठेवते आणि छान असं पंधरा मिनटं दमट ठेवायचं आहे.
थोडासा वरून
बिर्याणी मसाला घालते. छान अशी पंधरा मिनटं दमट ठेवायची.
ठेवायची अंडा बिर्याणी.
इथे झाकणावर काहीतरी वजन ठेवायचं म्हणून मी खलबत्ता ठेवते, म्हणजे छान अशी हवा इथून बाहेर नाही पडणार. इथे मी झाकण काढून बघते तर छान अशी आता बिर्याणी झालेली आहे. गॅस बंद केलाय आणि मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे.